भूमिगत मेट्रो सेवेत प्रवाशांचे नवे पर्व दाखल झाले आहे. मुंबईत वाढती लोकसंख्या, वाढता वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाला आळा घालण्याच्या उद्देशाने आज मेट्रो प्रकल्पाचे उद्घाटन होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज मुंबई मेट्रो प्रकल्पाच्या तीन मार्गाचे उद्घाटन होत आहे. ही भूमिगत मेट्रो भूमिगत 21 मीटर अंतरावर धावणार आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनने बांधलेले पहिला टप्पा जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत आहे. JVSLR ते वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स SIPS परिसर आहे. या मार्गाचा एकूण लांबी 33 किमी आहे. एकूण भूमिगत 52 किलोमीटर, तर एकूण रेल्वे स्थानकांपैकी एक ओव्हरलँड रेल्वे स्टेशन. या प्रकल्पाची एकूण किंमत 37,275 कोटी रुपये आहे. हे मुंबईकरांसाठी नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे.